नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र ठरल्याप्रमाणे सगळेजण काम करत असतात आणि सगुणाने आता तसंच केलेलं असतं, कारण की आता तिला जानकीने सांगितलेलं असतं की ऐश्वर्या आणि सारंगाला मात्र अडवून ठेवायचं. दुसरीकडे मात्र सयाजी दोघांची वाट बघत असतो. अचानक लाईट बंद होते, त्यामुळे तो म्हणतो काय झालं लाईटीला बघा रे. इतक्यात मात्र जानकी ऐश्वर्याचं गेटअप करून येते आणि लाईट गेल्यामुळे तिच्या वडिलांना ओळखू येत नाही आणि ते म्हणतात की ये बेटा बस, आणि काय ग काय झालं तुझ्या आवाजाला? तेव्हा ती म्हणते जरा ओरडले ना म्हणून असं झालं आहे. तर तिचे वडील हसू लागतात, खुळी आहेस पोरी तू. आणि तेव्हा ती पाणी मागते म्हणून सयाजी तिथून पाणी आणायला निघून जातात. आता मात्र सयाजी सगळं काही बोलत असतो त्यांच्या प्लॅनबद्दल आणि आता इकडे जानकी मात्र त्यांचं बोलणं सगळं रेकॉर्ड करून घेते पुरावा म्हणून. दुसरीकडे ऋषिकेश फारच दुखावतो की संपतने सांगितलेलं असतं की सौमित्रनेच हे सगळं केलेलं आहे, प्रॉपर्टीसाठी नानांना किडनॅप केलं आहे. त्यामुळे आता तो वकिलांना बोलवतो आणि सांगू लागतो की माझी सगळी प्रॉपर्टी आता सौमित्राच्या नावावर करा. परंतु वकील म्हणतात तुम्ही एकुलते एक त्याचे वारस आहात, तर तुम्ही कशाला असं करता आहे. परंतु आता सौमित्रासाठी ऋषिकेश ती सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर तयार करायला तयार होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश मात्र आता सौमित्राची कॉलर पकडतो आणि म्हणतो की काही झालं तरी पण तू प्रॉपर्टीसाठी नानांना किडनॅप केलंस का? तेव्हा तो खोटा आहे हे असं म्हणत नकार देतो. उलट मला जानकी वहिनीबद्दल काहीतरी सांगायचं आहे. हे ऐकल्यावर आता ऋषिकेश त्याच्यावर हात उगारतो. तेवढ्यात जानकी त्या दोघांना थांबवते आणि माझ्याकडे मोठा पुरावा आहे, नानांना किडनॅप करणारा बॉस कोण होता हे ती मात्र त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते आणि रेकॉर्डिंग ऐकवते, कारण तिने आता ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये जाऊन सयाजीचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.